नमस्कार. आज 6 डिसेंबरला पुन्हा स्ट्रॉंग रूमच्या समोर आम्ही या ठिकाणी पहारा देण्यासाठी आलेलो आहे. बुलढाणा शहरातील सुज्ञ मतदारांनी आपल्या उमेदवाराप्रती दाखवलेला विश्वास, तुमचा अधिकार जतन करून ठेवण्यासाठी खऱ्या अर्थानं एक बुलढाण्याचा प्रथम सेवक म्हणून आम्ही या ठिकाणी पहारा आणि सुरक्षा यंत्रणेवर देखरेख ठेवण्याचा प्रयास करीत आहोत. आज पुन्हा 10:30 वाजता या ठिकाणी आल्याच्या नंतर वरती SRPFचे जवान आणि बाहेर जवळपास 8-10 पोलिसांचा शस्त्रधारी पहारा या ठिकाणी लागलेला आहे. CCTV सुरू आहेत, त्यामधले 3, 4, 7, 8, 11 CCTV footage या ठिकाणी दिसत आहेत, तर 5 CCTV कॅमेरे बंद करण्यात आलेले आहेत. आज बुलढाणा शहरांच्या हक्काचं आणि लोकशाहीचं जतन करण्यासाठी खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी संविधानाचं, लोकशाहीचं संरक्षण करण्याचा हा प्रयास करीत आहोत. आज डॉक्टर BR Ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं कवी वामनदादा कर्डक यांची एक कविता आठवते. ते म्हणतात, भीमा तुझ्या मताचे जर चार लोक असते, तलवारीच्या तयाचे न्यारेच टोक असते, वाणीत भीम आहे करणीत भीम असता, भीमा तुझ्या पिल्लांचे वर्तन चोख असते. या वामनदादांच्या दोन ओळींनी खऱ्या अर्थानं ही समाजातली वास्तविकता, भीषणता, कुठंतरी बाबासाहेबांचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी कृतीप्रवण करणारी आहे. तोच विचार आम्ही खऱ्या अर्थानं कृतीतून या ठिकाणी स्ट्रॉंग रूमच्या बाहेर एक पहारा प्लस आंदोलन म्हणून आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहोत. बुलढाणा शहरात झालेलं बोगस मतदान, त्यामध्ये बोगस मतदान करताना बनवण्यात आलेले बोगस मतदान ओळखपत्र, बोगस आपले आधार कार्ड, या सर्वांची चौकशी झाली पाहिजे. आणि 3000 बोगस मतदान आपल्या बुलढाणा शहरात झाल्याचं प्राथमिक दर्शा या ठिकाणी समोर येत आहे. बरेचसे मतदार मतदानाला जाण्यापूर्वीच त्यांच्या जागी मतदान झालेलं आहे. त्यांची कोणतीही तक्रार त्या ठिकाणी नोंदवून घेण्यात आली नाही. त्याचबरोबर त्या ठिकाणी बॅलेट पेपर त्यांना देऊन त्यांचं वोटिंग करण्याचा अधिकार त्यांना असताना सुद्धा काही 100-150 लोकांचंच फक्त त्या ठिकाणी पुनर्मतदान झाल्याच्या नंतर त्यांचं बॅलेटवर मतदान घेण्यात आल्याची गोपनीय माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे. परंतु बाकीचे 2800-2900 लोकांना परत जावं लागलं. त्यांना तक्रारही नोंदवण्याची या ठिकाणी कोणतीही सूचना किंवा तशी सुविधा या ठिकाणी उपलब्ध नव्हती. त्यामुळे मोठ्या प्रमाणात बोगस मतदानाचा घोळ बुलढाणा शहरात झालेल्याचा संशय आम्हाला आहे. त्या अनुषंगानं या सर्व प्रकरणा SIT मार्फत चौकशी झाल्यास दूधचं दूध, पाणीचं पाणी होईल. आणि मला तरी असं वाटतं की स्थानिक सर्व उमेदवारांनी सर्व पक्षाच्या उमेदवारांनी छातीठोकपणे समोर आलं पाहिजे आणि SIT चौकशी बुलढाण्यातल्या बोगस मतदानाची लावा, त्याला आमची मान्यता आहे, ती मागणी आम्ही करतो, असं प्रत्येक जणांना म्हटलं पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थानं आपण लोकशाहीमध्ये राहतो आणि खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या ताकदीच्या कामावर, आपल्या स्वच्छ प्रतिमेवर आणि आपल्या कामाच्या बळावर निवडून येण्याची धमक आपल्यामध्ये आहे. हा एक चांगला मेसेज या निमित्तानं बुलढाणेकरांना जाऊ शकतो. म्हणून नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत असलेले बुलढाणा शहरातील सर्व उमेदवार SIT चौकशीची मागणीला प्रोत्साहन देतील आणि ती SIT चौकशी लावण्यासाठी त्यांचा पाठिंबा आहे, तशी मागणी ते दर्शवतील, हा आशावाद या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा उद्या याच ठिकाणी याच वेळेला एक आंदोलक म्हणून आणि बुलढाणेकरांच्या हक्काचं, लोकशाहीचं संरक्षण करण्यासाठी आम्ही पुन्हा भेटू. जय हिंद, जय शिवराय.